हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर मी इथं आज आहे ना तुम्हाला एकदम फास्टमध्ये आपल्याला ब्लाऊज द्यायचा आहे. अगदी अर्ध्या तासात ब्लाऊज द्यायचा आहे आपल्याला. आणि मी म्हटलं चला तुमच्यासोबत पण कटिंग शेअर करते आणि स्टिचिंग पण शेअर करते. तर हा ब्लाऊज जो आहे तो वन टक्स आहे, इतका फास्ट आहे. म्हणजे मी याच्या अगोदर तुम्हाला ह्या ब्लाऊजचं जे आहे ना बॅक साईडचं पायपिंग दाखवला, गळा गोल गळा आहे, एकदम सोपा ब्लाऊज आहे आणि एकदम फास्ट व्हावा म्हणून आपण इथं काय करणार आहे, वन टक्स ब्लाऊज शिवून देणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. इतका फास्ट ब्लाऊज होईल, अगदी अर्ध्या तासामध्येच ब्लाऊज हा तयार होणार आहे. तर इथं मी सर्वात पहिला उंची टाकून घेते. चला आपण आज आहे ना खूप फास्टमध्ये ब्लाऊज स्टिचिंग पण करणार आहे आणि कटिंग पण करणार आहे. 13.5 इंच उंची आहे, तर मग मी 14.5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हा वन टक्स ब्लाऊज आहे, खूप सोप्या पद्धतीने, अगदी कोणी नवीन पण ब्लाऊज शिकत असेल तर त्यांना पण लगेच समजून जाईल. त्याच्यानंतर जी आपली शोल्डर आहे ते मी घेतलेलं आहे तर 5 इंचाचं आणि सरळ लाईन आपण इथं मारून घेऊ. त्याच्यानंतर आपण इथं मुंडा उंची घेऊ, तर ती मी घेते 5.5 इंच. 5 इंच इथं परत आपल्याला आडवा पण जो पॉईंट आहे तो आपल्याला बघा किती लांब गेला. तर अशा पद्धतीने हा काय करायचा आहे, असा व्यवस्थित इकडूनचाही मोजून घ्यायचा आहे. आता इथं टाकायचा आहे छातीचा 10वा भाग. 34 छाती आहे, 34 छातीचा 10वा भाग येतो 8.5 इंच. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन तुम्ही 2 इंच घेऊ शकता किंवा 1.5 इंच घेऊ शकता. चला आपण आज आहे ना 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन घेऊ. इथं सरळ लाईन मारून घ्यायची. इथं कमरही मोजू शकतो, पण आपण इथं आज कमर मोजणार नाहीये, डायरेक्टली सरळ लाईन मारून घ्यायची आहे. आता इथून घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच आणि मी इथून घेते पॉईंट, म्हणजे असा जो फ्रंट पार्ट आहे तो आपण इथं मारून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण काय केलं होतं, बॅक साईड पार्ट जो आहे तो कटिंग करून घेतलेला होता, कारण की मी ना त्याचा पायपिंग जी आहे बनवलेली त्याचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे अगोदरच ह्या ब्लाऊजचं. त्यामुळे मला आज फक्त फ्रंट पार्ट कटिंग करायचं आहे. तर बॅक साईड पार्ट पण जर ज्या मैत्रिणींनी कटिंग केलं नसेल त्यांना जर कटिंग करायचं असेल, वन टक्स ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, असाच बॅक साईड पार्ट काढून घ्यायचा आहे. फक्त हा जो आपण मोंढ्याचा आकार काढून घेतलेला आहे बॅक साईड फ्रंट पार्टचा, तो तुम्हाला काय करायचा आहे, फक्त अर्धा इंच बाहेरून असा बॅक साईडचा मोंढ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला फक्त फ्रंट पार्ट कटिंग करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथं फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार देऊन घेणार आहे. आता ज्या मैत्रिणींना बॅक साईड पार्ट कटिंग करता करायचा आहे त्यांनी काय करायचं आहे असा संपूर्ण पार्ट जो आहे तो कट करायचा आहे बॅक साईडचा. फक्त हा आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार काढून घेतला आणि हा आपला बॅक साईडचा आहे. तर बॅक साईड कट करताना हा बॅक साईड कट करून घ्या, एवढं करा. आता आपल्याला हे घ्यायचं नाही याच्यामध्ये, कारण की मी फक्त फ्रंट पार्ट कटिंग करते आणि मी आज फ्रंट पार्टचा डिझाईनचा पण गळा दाखवणार आहे. म्हणजे बघा, तर आपली गळा रुंदी किती आहे इथं 2.25 इंच ठेवणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण शोल्डर जे आहे ते राहिलेलं आहे 2.75 इंच, 2.75 इंच राहिलेलं आहे. शिलाई मार्जिनमध्ये जाऊन ते किती होऊन जाईल तर 2.75 इंच किंवा 2.5 इंच असं शोल्डर तयार, सॉरी 2.75 इंच आहे तर 2.25 इंचाचं शोल्डर जे आहे ते आपलं तयार राहील. आता आपण इथं काय करू, सर्वात पहिलं जी गळा रुंदी घेतली आपण इथून, तिथूनच आपण काय करू, पुढचा गळा काढून घेऊ. तर हे पहा, तर 7 इंचाचा गळा आहे इथं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे, पण असा डिझाईनचा गळा घ्यायचा असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा गळा जो आहे तो असा थोडासा खाली घ्यायचा आहे. तर जसं 7 7.5च्या खाली नाही घ्यायचा, तर नाहीतर मग जास्त मोठा होऊन जातो. आता हा बॉक्स काढून घेतला मी. आता काय करणार आहे, हे बघा अशा पद्धतीने हा बाहेर काढून घेतला आकार आणि मला आहे ना काय करायचं आहे, डिझाईन घ्यायची, त्यामुळं मी इथं अशा पद्धतीने हा गळा आज काढून घेतला. बघा इतका सोप्या पद्धतीने ना इतका फास्ट होऊन जाईल ना हा ब्लाऊज. आणि त्याशिवाय ना हा ब्लाऊज आहे ना आपल्याला शिवायचा आहे बॅक हुक. हां, तर हे पहा, आता वन टक्सचं आपल्याला काय करायचं आहे, छातीचा 10वा भाग टाकून घ्यायचा आहे इथं. तर छातीचा 10वा भाग चौथी छातीचा येतो 3.4. तर आपण इथं घेणार आहोत 3.5 इंचाचा आडवा टक्स. आता त्याचबरोबर आपल्याला इथून वरतून टक्स लाईन काढायची आहे, बरोबर ना. तर जसं 10 इंचाचा टक्स पॉईंट आहे तर आपण 10.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. आता तुमचा किती आहे तो तुम्ही चेक करायचा आहे तुमच्या ब्लाऊजवरनं. तर आलेला आहे संपूर्ण वरती अशी उभी लाईन आपली 4 इंचाची. इकडं पण एकदा 3.5 इंच व्यवस्थित मोजून घेते. तर या पद्धतीने आपण काय केलं, आता ह्या साईडने आपल्याला घ्यायचं आहे 0.75 इंच आणि ह्या साईडनेही घ्यायचं आहे 0.75 इंच. आता हा पॉईंट आपल्याला इथे जोडून द्यायचा आहे. झटकीपट ब्लाऊज या पद्धतीने तयार होणार आहे. तर पहा इथं आपलं अशा पद्धतीने हे मार्किंग तयार झालं. आता आपल्याला इथं किती झाला हा पॉईंट पाहू शकता, 1.5 इंच, बरोबर. हे 1.5 इंच झालं. तर आपल्याला इकडं काय करायचं आहे, आपल्याला आता हे 1.5 इंच ह्या साईडनी वाढवून घ्यायचं आहे. आपण डायरेक्टली ब्लाऊजवरती कटिंग करतोय त्यामुळे ह्या साईडला 1.5 इंच मी वाढवून घेतलं, नाहीतर आपण अर्धा इंच जे आहे ते आपण हुकलूप पट्टीच्या साईडला वाढवलं असतं. पेपरवर जर कटिंग केली असती आणि डायरेक्टली आपण ब्लाऊजवरती जर ठेवून घेतली असती तर मग आपण इथं हुकलूक पट्टीच्या साईडने तुम्हाला माहीत आहे आपण पाव इंच वाढवत असतो, पण आपण इथं काय केलं, इकडं वाढवलं नाही, त्यामुळं आपण इथं जेवढं पण आपलं इथं कपडा जो आहे तो कमी पडणार आहे तो आपण इकडं वाढवून घेतला. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. आता हे वरती काहीही वाढवायचं नाही, डायरेक्टली इथे हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. हे पहा झालं. आता आपण याची कटिंग करून घेऊ आणि फास्टमध्ये आपण हा ब्लाऊज शिवणार पण आहे. इतका सोप्या पद्धतीने अगदी झटकीपट तुम्हाला जर फास्टमध्ये ब्लाऊज स्टिचिंग करायचं आहे, तुम्हाला पुढं बाहेर जायचं आहे आणि फास्टमध्ये ब्लाऊज स्टिच करायचं आहे तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच ब्लाऊज जो आहे तो फास्टमध्ये शिवू शकता. आणि बघा जर काही डिझाईनना वर्क असतं त्या वर्कच्या ब्लाऊजांना पण हा जो वन टक्स आहे ना हा शिवतो आपण, तर त्यांनी पण ब्लाऊज जो आहे ना एकदम छान आणि मस्त आणि फास्ट पण होतो. तर मी आता ना हे जे मार्किंग दिसतंय हेच आपल्याला ह्या साईडला थोडं थोडं दिसतंय ना तेच आपण इथं घेणार आहे फ्रंट पार्टला, म्हणजे आपल्याला बघा या पद्धतीने मार्किंग करून घेतलं. तर मी याला आहे ना पायपिंग करणार आहे आज, म्हणजे पायपिंग टाकणार आहे फ्रंट पार्टला पण. आणि बघा हा पण आपला वन टक्स ह्या साईडला पण आपण मार्किंग करून घेऊ. तर या पद्धतीने हा आपला वन टक्सचं मार्किंग इथं दिसतंय, ते पण आपण इकडं करून घेतलं, बरोबर. आता हे काय करू आपण, याचं आपल्याला इथे ना कट नाही करायचं, मधला भाग आहे ना आपला हुक लूक पट्टीचा. आणि हे बघा बॅक साईडला आता हुक टाकायचे, तर आपल्याला इथं काय झालं, हे बरोबर झालं आपलं इथं पाव इंच आपण अजिबात वाढवलं नाही, पण आपल्याला कारण की इथं हुक लूक पट्टी टाकायचीच नाही, आपल्याला बॅक साईडने टाकायची. तर हे बरोबर आपण इथं काहीही नाही वाढवलेलं मार्जिन, जे काही वाढवलं ते आपण संपूर्ण साईडने वाढवलेलं आहे. तर या पद्धतीने संपूर्ण आपलं मार्किंग झालं. आता मी ब्लाऊज घेते इथं, तर हे पहा, तर इथं तुम्ही पाहू शकता मी इथं बॅक साईड पार्ट काढलं होतं आणि ह्या ब्लाऊजमध्ये ना आपल्याला ओपन बाजू म्हणजे बंद बाजू आपल्याकडे शिल्लक नाही आहे ब्लाऊज पीसामध्ये, तर मी ओपन बाजूनेच कट करून घेते. तरीही मी बॅक साईडलाच हुक टाकणार आहे, फ्रंट पार्टला हुक टाकणार नाही आहे. आणि जरी ओपन बाजू आहे तर आपण ती कशी कवर करायची ते पाहू. त्याचबरोबर ह्या साईडला आपण बाहीसाठी कपडा भरपूर आपल्याकडे शिल्लक आहे, तर मी हे सर्वात पहिलं ब्लाऊज जो आहे तो कट करून घेते. नेटचा ब्लाऊज आहे, खूप सुंदर ब्लाऊज पीस आहे हा गोल्डन मधला.
तर पहा आता इथं आपण काय करू, हा जो ब्लाऊज आहे हा सर्वात पहिला आपण जॉईंट करून घेऊ आणि याला कसं कव्हर करायचं ते पण पाहू आपण. म्हणजे जी आपण टीप आहे ती पण आपली दिसली नाही पाहिजे आणि ब्लाऊजला पण फिनिशिंग वगैरे छान दिसली पाहिजे अशा पद्धतीने. आता हे तुम्ही पाहू शकता आपण इथं ह्याला टीप मारून घेतली आहे, बरोबर. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो पार्ट आहे आपला फ्रंट पार्ट तो आपण याला जॉईंट करून घेऊ. काही नाही करायचं, फक्त जॉईंट करून घेऊ आपण. आता हा पार्ट जो आहे ना हा मी काय केला बघा, हे जे जॉईंट भाग आहे ना हा जॉईंट भागाच्या वरतून आपण हा अस्तरचा पार्ट जो आहे तो फक्त याला जॉईंट करून घ्यायचा. म्हणजे चारी बाजूनी काय करायचं आहे आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे. तर आपण इथं काय केलं, गळ्याला पण टीप मारून घेतली कारण की मला याला पायपिंग करायची आणि तो आपण इथं साईडने कट करून घेणार आहे. तर पाव इंच आतमध्ये कट करून घेऊ आपण.
आता आपण याला टक्स मारून घेऊ. तर हे बघा, आपण जे टक्स मार्जिन केलेलं आहे वन टक्सचं, त्याच्यावरती आपल्याला फक्त काय करायचं, एक टीप मारून घ्यायची. जर तुमचा कपडा सुळसुळा असेल तर काय करायचं आपल्याला, जे पण आपण मार्जिन केलं त्याच्यावरती एक टीप मारून घ्यायची, अशी एक टीप मारून घ्यायची. बऱ्याच वेळा काय होतं, आपण असा कपडा धरला की आपल्या टक्समधून जे आहे कपडा निसटून जातो आणि ह्या साईडला पूर्ण झोळ वगैरे असा पडतो. तर मग त्या काय करायचं, असं सर्वात पहिलं टीप मारून घ्यायची याच्यावरून आणि त्याच्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला बघा अशा पद्धतीने, म्हणजे कपडा हा व्यवस्थित आपला याच्यामध्ये येतो. आल्यानंतर आहे ना मग काय करायचं आपल्याला, इथे असा टक जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा असा, तर असा छान आपला असा हा जो टक्स आहे बघा किती छान पद्धतीने आलेला आहे. त्याच पद्धतीने आता इकडून पण आपण टक्स मारून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण दोन्ही पण टक्स मारून घेतलेत. पहा छान असा आपला टक्सचं हे झालेलं आहे मारून. आता आपण पायपिंग करून घेऊ याचीवाली इथं. तर मी त्यासाठी ना जे अस्तरचाच वापर करणार आहे. तर अस्तर जे आहे ते आपण तिरकी काढून घेऊ, जसं मी आता पायपिंगमध्ये दाखवलेलं आहे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, पण तरी पण मी एकदा काय करणार आहे इथं तिरक्या पट्ट्या ज्या आहेत ना अशा काढून घेते. तर आपल्याला जास्त कपडा पण वेस्ट गेला नाही पाहिजे आपला. तर थोडीशी आपण लांबून पट्टी जी आहे ना हे करायची, म्हणजे 1.5 इंच किंवा तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. आपण ती नंतरून जे आहे ना कटच करणार. आता ही तिरकी आहे पण आपण इथं सरळ पण अशी कट करून घेऊ शकतो. मी त्या पायपिंगमध्ये एकदम सविस्तर माहिती दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आता इथं आपण काय करू, याला सरळ टीप मारून घेऊ. हे बघा, तर ही पायपिंग आहे ना काय होतं आपलं जाड होतं. जिथं पण आपण हा जॉईंट भाग देतो तिथं आपली पायपिंग जाड होती. तर तो असा हे करायचा आणि त्याला असं प्रेस करायचं थोडंसं नखाने. आता काय करू आपण याला, हे बघा, आता ही पट्टी आपल्याला याच्यावरून जोडायची आहे. हे बघा, आपण याच्या कडेने आपल्याला याच्यावरतून जोडून घ्यायची आहे. तर मी आता ही पायपिंग एकदा जोडून घेतेय.
जर तुम्हाला व्यवस्थित पायपिंग जमत नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आत्ताचाच व्हिडिओ आहे, म्हणजेच 2-3 दिवस, 2 किंवा म्हणजे या व्हिडिओच्या खाली 2-4 व्हिडिओ सोडूनच एक व्हिडिओ बनवलेला आहे पायपिंगचा. इतकी छान आणि सुंदर पायपिंग तयार होती. तर तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्सच्या मध्ये जी लिंक दिलेली आहे तिथं जाऊन तुम्ही नक्की बघावा. इतक्या सोप्या पद्धतीने पायपिंग दाखवलेली आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर मी आता काय केलं, याला कट वगैरे लावून घेतलेले आहेत आणि बघा या पद्धतीने याला फोल्ड करून छान असं आपण टिप मारून घेतोय. तर हा व्हिडिओ ना खूप मोठा होऊन जातो सविस्तर माहिती द्यायला आणि आजचा व्हिडिओ आपला वन टकचा आहे, त्यामुळं मी इथं तुम्हाला आज पायपिंगबद्दल एवढं काही सांगितलं नाही, पण तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघा, त्याच्यामध्ये एकदम सविस्तर माहिती दिलेली आहे पायपिंगची. तर तो जर तुमची पायपिंगही उलटत असेल तर ती पायपिंगसुद्धा उलटणार नाही, त्या व्हिडिओमध्ये एकदम टिप्स पण दिलेल्या आहेत, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा.